लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक औष्णिक वीज केंद्रातील 132 केव्ही सब स्टेशनमधील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्यानं नाशिक शहरातील उपनगरांसह सुमारे 80 गावांचा विद्युत पुरवठा हा खंडित झाला. नाशिक औष्णिक वीज केंद्रातील महापारेषण कंपनीच्या 132 केव्ही उपकेंद्रातील दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्यानं आजूबाजूच्या उपनगरांसह सामनगाव, चांदोरी, शिंदे आदी 8 सबस्टेशन अंतर्गत गावांच्या वीज पुरवठ्यावर याचा परिणाम झालेला आहे. पावसामुळे उकाड्यात प्रचंड वाढ झाली आणि त्यात वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सद्यमितीला ज्या ठिकाणाहून वीज पुरवठा घेणं शक्य आहे असे अडगाव, टाकळी, अंबड या सबस्टेशनवरून वीज पुरवठा घेता येणं शक्य आहे, तिथून वीज पुरवठा घेण्याचं काम सुरू आहे. या पॉवर ट्रान्सफॉर्मरचे काम युद्धपातळीवर सुरू असून उद्या सायंकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल अशी माहिती वीज वितरण विभागाकडून देण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.